द्या आणि शासन निर्णय लवकर काढा. हे एवढे मागण्या आहेत आमच्या, जास्त मागण्या नाहीत. आहे का जास्त मागण्या? आम्ही का तुम्हाला म्हणलो नव्हतं लाडली बहीण काढा, लाडला भाऊ काढा. आता पुन्हा एक व्हॉट्सअपला आले लाडला मामा. काय तो लाडला मामा कामाचा? अरे कंस मामा शकुनी मामानं बरबाद केले सगळे, तसंच निघायचं एखादा. पण लाडला शिक्षक काढा एखादा तरी, आहे की नाही? अशा अशा योजना आहेत हा. आणि टप्प्याटप्प्यानं द्या, कोणत्या कागदपत्राचं काय मधात घुसू नका. हेच कागदपत्र आणा, तेच कागदपत्र आणा, मग कुठून आणणार आहे? आहे की नाही? कुठून आणणार आहे? काय काय माणसाचं सातबाराच आणा. अरे शिक्षकाला शेतीच नाही, त्या सातबारा कोणाचा आणि, आहे की नाही? घरपट्टी आणा. अरे तोच किरायाच्या घरात राहतोय, घरपट्टी कुठून आणणार? काहीच नका. ज्या जैशी स्थिती आहे तैशा परी आहे, जो मी तुझं पाय पांडुरंगा, आहे की नाही? अशा स्थितीमध्ये अशी एखादी योजना काढा शिक्षकाकरता. अरे जर शिक्षकच जर मागं राहिले तर ज्ञानदान कोण देणार आहे? सगळं जग मागं राहील. हा, ज्ञानाशिवाय काय आहे का? पहिली पायरी ज्ञानाची. म्हणून जाणते गुरु भजीजे, जेणे कृत कार्य होईजे, जैसे शाखा पल्लवे मूळ सिंचने प्रफुल्लित. बरं, जो 25व्या नंबरची ओवी आहे पहिल्या अध्यायातली माऊली, म्हणून जाणते. आणि गुरुच्या ठायचे की नाही शिक्षण? जर गुरुकडं अनन्य भावानं गुरुला शरण गेलं, आहे का नाही, तर आपलं काम होतं. बघा, गुरु हा राजा आहे, गुरु हा राजा आहे आणि गुरु एवढा राजा कोणीच नाही.
वा, गुरु म्हणजे शिक्षक.
गुरु म्हणजे शिक्षक. बघा, आपल्याला 4 टप्पे आहेत गुरुकडे जाण्याकरता, देवापर्यंत जाण्याकरता. अगोदर आई वडिलाची सेवा केली का नाही, आई वडिलाची सेवा केली की नाही, हे गुरुकडे गेल्यावर गुरु आपल्याला तपासतात. गुरुला जर दिसलं की हा शिष्य आई वडिलाच्या सेवेला उत्तीर्ण झालेला आहे, परिपक्व झालेला आहे, तेव्हा गुरु आपल्याला जवळ करतात आणि अनुग्रह देतात, पूर्ण कृपा करतात. गुरु झाल्यानंतर आपल्याला जायचं संताकडं. संत तसे आपल्याला जवळ करीत नाहीत. येडेत का ज्ञानेश्वर महाराज आपल्या जवळ करायला? कुठली सेवा नाही आपल्याच्या, आहे की नाही? मग संताला जर कळलं की आई वडिलाच्या सेवेतून उत्तीर्ण झालेला जीव आहे, गुरुची सेवेतून उत्तीर्ण झालेला जीव आहे, आई वडिलाचा यांना आशीर्वाद आहे, गुरुचा आशीर्वाद आहे, तेव्हा संत आपल्यावर कृपा करतात. झालं का? इथपर्यंत आलं का? मग आपल्याला जायचं शास्त्राकड. शास्त्र तसं आपल्याला कळत नाही. शास्त्र किती वाचा, रात्रंदिवस पाठ करा त्याचा, पण त्याचा अर्थ आपल्याला कळत नाही. शास्त्रातला अर्थ कळत नाही आपल्याला, ओवीचा अर्थ काय ते कळत नाही. पण शास्त्र आपल्याला तपासतंय, आई वडिलाचा अनुग्रह आहे का, आई वडिलाचा आशीर्वाद आहे का, आई वडिलाची सेवा घडली का, गुरुची सेवा घडली का, गुरुचा आशीर्वाद आहे का, संताची सेवा घडली का, संताचा आशीर्वाद आहे का. हे शास्त्राला कळलं की शास्त्र आपल्यावर कृपा करते. मग आपल्याला त्या ओवीचा अर्थ कळायला सुरुवात होते. मग राहता राहिला देव, देव बी तसा जवळ करीत नाही आपल्याला. देव या सगळ्याचा आशीर्वाद जर असला तर देव म्हणतो, मग काय होतंय, मग कोणती स्थिती होती, देव पहावया गेलो ते देवच होऊन चलो. देव म्हणतो आता ये तू माझा देव माझा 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 मी देवाचा, अशी कथा बरं का. तसे एकनाथ साहेब शिंदेला देव आपलासा केला, त्यांनी जग आपलंसं केलं, फक्त शिक्षक वर्ग आपलासा करायचा राहिला. एवढं त्यांनी करा आणि एवढ्या त्या शिक्षकाच्या मागण्या त्यांनी मंजूर करा आणि एका महिन्याच्या आतच होते. आणि पांडुरंग परमात्मा आज त्यांना सांगणार, पूजा करताना त्यांच्या कानात सांगणार, अरे एकनाथ साहेब शिक्षक वर्ग राहिला त्यांच्याकरता काय कर, आणि वारी येऊन आले की ते करणार. हा माझा भाव आहे. आणि त्याच्यामुळे आपण माऊलीच्या पहिल्या अध्यायातील 26व्या क्रमांकामधली पहिली ओवी घेतलेली, मग निश्चिम भाव मज अर्पावयाची निमिषी फुल एक ओ भलते जैसे का. बघा तुम्हाला शिक्षक होण्याकरता किती कष्ट लागले. आताचे पोराचे वेगळे, शिक्षकानं मारलं की आई जाती ती.